नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आपणा सर्वांचं माझ्या Vidhi Nidhan या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण Protection of Child from the Sexual Offence या कायद्यावर बोलणार आहोत. पोक्सो या कायद्या सर्वसाधारणपणे मुलगी पळून गेल्यानंतर आणि तिची मिसिंग फिर्याद पोलीस स्टेशनला नोंदवल्यानंतर प्रथमतः जर काय केलं असेल तर तिच्या वयाची खात्री केली जाते. मग ते आधार कार्ड असेल, शाळा सोडल्याचा दाखला असेल, तिच्या जन्म नोंद असेल, यावरून तिचं वय निश्चित केलं जातं. आणि जर ती अठरा वर्ष पूर्ण केलेली असेल तर एक सज्ञान व्यक्ती म्हणून समजली जाते आणि ती लग्न करण्यास किंवा शरीर संबंध करण्यास संमती देण्यास स्वतंत्र मानली जाते. परंतु जर ती अठरा वर्षाच्या आत असेल तर तिला बालक म्हणून संबोधण्यात येतं या कायद्याच्या अंतर्गत. हा कायदा येण्यापूर्वी अठरा वर्षाच्या आत जे होते त्यांना अज्ञान समजलं जायचं आणि अठरा वर्षाच्या पुढे असेल तर त्यांना सज्ञान समजलं जायचं. परंतु प्रथमतः बालक ही संज्ञा या कायद्यांच्या अंतर्गत आली. बालकाची व्याख्या करताना, कारण जर बालकांचे लैंगिक शोषणाविरुद्ध संरक्षण असा कायदा असेल तर त्यात बालकाची व्याख्या करणं किंवा कलम दोन डी प्रमाणे बालकाची व्याख्या करण्यात आलेली आहे आणि ती बालकाची व्याख्या अशी आहे: Child means any person below the age of eighteen. बालक म्हणजे कोणतीही व्यक्ती जी अठरा वर्षाच्या पेक्षा कमी असेल. आता इथं मुलं आणि मुली असा भेद केलेला नाही. जर तिचं वय अठरा वर्ष पूर्ण नसेल आणि ती जर एखाद्या मुलाबरोबर पळून गेली, जर त्या मुलाच्या आईवडिलांनी मुलाने असा बचाव घेतला की ती स्वतःहून माझ्याबरोबर पळून आलेली आहे, तरी तो बचाव चालणार नाही, कारण ती या कायद्याच्या अंतर्गत बालक आहे आणि बालकाची संमती ही कायदेशीर संमती नसते. म्हणून बालकाचं संरक्षण करण्यासाठी हा कायदा तयार करण्यात आलेला आहे. आता बालकांचं संरक्षण करण्यासाठी हा कायदा तयार का करण्यात आला ते याची काही कारण आहे. भारतासारख्या देशामध्ये बालकांची संख्या जगातल्या सर्व देशांपेक्षा जास्त आहे. आज आपल्या देशामध्ये सत्तेचाळीस पॉईंट पाच कोटी बालकांची संख्या आहे आणि त्यामध्ये बावीस पॉईंट पाच मुलींची संख्या आहे आणि पंचवीस कोटी मुलांची संख्या आहे. आपल्या देशामध्ये बालकांची संख्या ही जास्त असल्यामुळे त्या वर्गासाठी संरक्षण असावं किंवा त्या वर्गाचं संरक्षण व्हावं म्हणून हा कायदा तयार करण्यात आलेला आहे. आता ह्या कायद्याचे अनेक पैलू, अनेक वैशिष्ट्ये आहे, परंतु आज आपण वयावर बोलणार आहोत. जर एखादी मुलगी एखाद्या मुलाबरोबर पळून गेली आणि ती जर अठरा वर्षाच्या आत असेल तर ती मुलगी किंवा तो मुलगा सापडल्यानंतर निश्चितच त्या मुलाच्या विरुद्ध या कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल होणार आणि त्याची न्यायालयीन चौकशी होणार, त्या मुलीला सुधारगृहामध्ये पाठवण्यात येणार. आता इथे अठरा वर्ष या वयाला विशेष महत्त्व आहे, परंतु या अठरा वर्ष वयावरही आक्षेप येतो. जर आपण या कायद्याचं संपूर्ण निरीक्षण केलं किंवा सर्वोच्च न्यायालयाचं जर मत पाहिलं तर या कायद्याच्या अंमलबजावणीमध्ये एक विवादित मुद्दा नमूद केलेला आहे आणि तो विवादित मुद्दा आहे अठरा वर्ष. अठरा वर्ष पूर्ण हे फक्त जीवशास्त्रीय वय आहे. म्हणजे एखाद्या मुलीचा जन्म झाला किंवा एखाद्या मुलाचा जन्म झाला तर त्या जन्मतारखेपासून तर तो अठरा वर्ष पूर्ण करतो त्या दिवसापर्यंत त्याला बालक संबोधण्यात येतं. म्हणजे सतरा वर्ष तीनशे एकोणसाठाव्या दिवशी तो बालक, आणि जर साठवा दिवस पूर्ण झाला तर एकसष्टाव्या दिवशी किंवा सहासष्टाव्या दिवशी म्हणा तो पूर्ण सज्ञान. इथे सर्वोच्च न्यायालयाने एक मुद्दा उपस्थित केलेला आहे की त्या व्यक्तीचं जीवशास्त्रीय वय धरायचं की मानसिक शास्त्राचं वय धरायचं. म्हणजे एखादी व्यक्ती जन्माला आली तर जन्माला आल्यापासून तो अठरा वर्ष पूर्ण करत असेल तर ते त्याचं जीवशास्त्रीय वय झालं. परंतु एखादी वय व्यक्ती मानसिकदृष्ट्या, बौद्धिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या अपंग असेल आणि ती अठरा वर्षापेक्षा जास्त असेल तर अशा व्यक्तीच्या संरक्षणासाठी या कायद्याअंतर्गत कोणताही पर्याय सुचवलेला नाही. या कायद्यातील हा विवाद्य मुद्दा आहे. जीवशास्त्रीय वय आणि मानसिक वय हे दोन वेगवेगळे वय आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये एक खटला चालला आणि त्या खटल्याप्रमाणे जीवशास्त्रीय वयाचा विचार करता त्या महिलेचं वय अडोतीस वर्ष होतं.
परंतु मानसिकदृष्ट्या जर तिचं वय विचारात घेतलं तर ते वय फक्त दहा होतं. मग अशा वेळेस जर ती मानसिक परिपक्व झालेली नव्हती किंवा मानसिक संज्ञान झालेली नव्हती, तिच्यामध्ये मानसिक बौद्धिक अपंगत्व होतं आणि जर अशा व्यक्तीवर बलात्कार झाला किंवा तिचं लैंगिक शोषण झालं तर उपाययोजना काय, असा प्रश्न उपस्थित झाला सर्वोच्च न्यायालयामध्ये. आता सर्वोच्च न्यायालयामध्ये जो खटला चाललेला होता त्यामध्ये त्या महिलेचं वय अडोतीस वर्ष होतं आणि तिच्यावर बलात्कार झालेला होता, परंतु तिचं मानसिक वय काही ठिकाणी सहा तर काही ठिकाणी दहा नमूद केलेलं आहे. त्यावेळेस पीडित व्यक्तीच्या वकिलाने असा युक्तिवाद केला की मानसिक वयाचा विचार करणे म्हणजे या कायद्याच्या हेतूवरच हल्ला करणे असा आहे. बालकाची व्याख्या सांगितलेली आहे, म्हणजे चाइल्डची व्याख्या सांगितलेली आहे. काय चाइल्डची व्याख्या? Any person below the age of eighteen years, म्हणजे अठरा वर्षाच्या खाली असेल तर ते सर्व बालक. आता तिला बालक धरायचं किंवा नाही, आणि जर तिला बालक धरलं तर लक्षात ठेवा, जी कलम दोन डी मध्ये व्याख्या केलेली आहे का कोणतीही व्यक्ती अठरा वर्षाच्या आतील, तर या कायद्याचं जे मूळ हेतू आहे तोच नष्ट होईल. म्हणून ती व्याख्या जीवशास्त्रीय व्याख्या असली तरी सुद्धा कायद्याने ती अभिप्रेत धरलेली आहे. आता दुसरा मुद्दा इथे आणखी उपस्थित झाला, तो म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की दोन हजार बाराचा हा जो कायदा आहे यामध्ये फक्त शारीरिक वय गृहीत धरलं गेलेलं आहे, यामध्ये मानसिक वय गृहीत धरलेलं नाही. त्यामुळे या वयाचा, मानसिक वयाचा आणि शारीरिक वयाचा योग्य तो अर्थ लावण्यात यावा. सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणातील निकाल राखून ठेवलेला आहे आणि दोन हजार बाराचा हा कायदा मानसिक वय गृहीत धरतो का केवळ शारीरिक वय गृहीत धरतो याचा अर्थ लावण्याचा मानस व्यक्त केलेला आहे. बघा, शारीरिक वय आणि मानसिक वय याचा योग्य तो अर्थ लावण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने मानस व्यक्त केलेला आहे. आता ह्या कायद्यामध्ये काही दुरुस्ती करण्यात आली आणि ती दुरुस्ती करण्यात आली दोन हजार अठरा मध्ये. आता दोन हजार अठरा मध्ये ही दुरुस्ती का करण्यात आली, तर भारतातील कुथवा आणि उन्नाव येथे सहा वर्षाच्या बालिकेवर बलात्कार झाला. जर एखाद्या मुलीचं वय बारा वर्षापेक्षा कमी असेल तर त्या गुन्ह्यासाठी फाशीची शिक्षा ठोठावण्यात आली आणि एखाद्या बालिकेचं वय सोळा वर्षाच्या आत असेल तर त्यासाठी दहा ते वीस वर्षाची शिक्षा सुनावण्यात आली. मित्रांनो, हा संपूर्ण जो कायदा आहे, हा संपूर्ण कायदा तो फक्त बालक या शब्दावर आहे. बालकांचे लैंगिक शोषणापासून संरक्षण असा या कायद्याचा मतितार्थ आहे. त्यामुळे बालक या संज्ञेला किंवा या शब्दाला विशेष किंमत आहे आणि त्याच्या व्याख्या या कायद्यामध्ये नमूद केलेली आहे. मित्रांनो, जर एखादी मानसिकदृष्ट्या, बौद्धिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या अपंगत्व असेल, शारीरिकदृष्ट्या तिला अपंगत्व आलेलं असेल आणि जर तिचं शारीरिक वय जरी अठरा वर्ष असेल तरी सुद्धा जर ती शरीर संबंध आणि विवाह करण्यास संमती देण्यास योग्य नसेल, संमती देण्यासाठी तिचं मानसिक वय योग्य नसेल तर तो बलात्कार धरण्यात येईल. त्यामुळे केवळ जन्मतारखेनुसार जर तुम्ही एखाद्या मुलीबरोबर विवाह केला किंवा एखाद्या मुलीबरोबर शरीर संबंध केला, तिला पळवून दिलं, तर तुम्ही या कायद्याअंतर्गत तुमच्या विरुद्ध गुन्हा दाखल होऊ शकतो. भारतासारख्या देशामध्ये लैंगिक गुन्ह्यांपासून बालकांचे संरक्षण कायदा दोन हजार बारा पारित करण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये दोन हजार अठरामध्ये दुरुस्ती करण्यात आलेली आहे. ज्यावेळेस तुम्ही एखाद्या व्यक्तीबरोबर मानसिक शारीरिक संबंध प्रस्थापित करता त्यावेळेस त्याची शारीरिक अवस्था आणि त्याची मानसिक अवस्थेची पूर्ण खात्री करून किंवा त्याला विश्वासात घेऊन तुम्ही तुमचं जीवन व्यतीत करावं.